गुजरातमधील अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं. या दुर्घटनेत विमानामधून प्रवास करणारे तब्बल 242 प्रवासी ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. देशाला आणि जगाला हादरवून सोडणाऱ्या या घटनेमुळे यापूर्वी घडलेल्या काही घटनांची पुन्हा आठवण होते. भारतातील आतापर्यंतच्या 10 विमान अपघातांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय Civic Mirror. भारतात पहिला विमान अपघात दातिया येथे 7 मार्च 1938 रोजी झाला. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला होता. एअर फ्रान्सचे पोर्टेज 62 विमान मध्य प्रदेशातील दातियाजवळ कोसळलं होतं. या प्रवासी विमानामध्ये आग देखील लागली होती. हे विमान व्हिएतनाममधील हनोईहून फ्रान्समधील पॅरिसला जात होतं. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा हे विमान प्रयागराजवरून जोधपूरला निघालेलं होतं. या घटनेमध्ये 3 क्रू मेंबर्स आणि 4 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 14 ऑगस्ट 1943 रोजी लोणावळ्याजवळ टाटा नॅशनल एअरलाइन्सचा एक अपघात घडला होता. टाटा नॅशनल एअरलाइन्सचे स्टिन्सन मॉडेलचे प्रवासी विमान महाराष्ट्रातील लोणावळा येथे डोंगरांवर आदळलं होतं. हे विमान कोलंबोवरून कराचीला निघालेलं होतं. तिसरी घटना 12 जुलै 1949 रोजी घडली. घाटकोपर विमान अपघात असं त्याला म्हणतात. यामध्ये 45 जण दगावले होते. इंडोनेशियामधील जकार्ताहून नेदरलँड्समधील ॲम्स्टरडॅमला हे विमान निघालेलं होतं. ॲम्स्टरडॅमला जाणारं लॉकहीड कॉन्स्टेलेशन विमान मुंबईतील घाटकोपरजवळ खराब हवामानामुळे खाली उतरण्याच्या प्रयत्नात कोसळलं होतं. या अपघातात 35 प्रवासी आणि 10 क्रू मेंबर्सला आपला जीव गमवावा लागला होता. या अपघाताचं कारण वैमानिकांची चूक असल्याचं सांगण्यात आलं होतं. या अपघातात अमेरिकन पत्रकार HR Knickerbocker यांचा मृत्यू झाला होता. 7 जुलै 1962 रोजी जुन्नरमध्ये अलितालिया फ्लाईट 771चा अपघात झाला. यामध्ये तब्बल 94 जणांचा मृत्यू झाला होता. ऑस्ट्रेलियातील सिडनीवरून रोम, इटली येथे जाणारे हे विमान मुंबईपासून सुमारे 84 किलोमीटर अंतरावर मार्गावरून फिरल्यानंतर एका लहान टेकडीला धडकलं आणि गंभीर अपघात झाला. 1978 साली देखील एअर इंडियाच्या फ्लाईटचा अपघात झाला होता. 1 जानेवारी 1978 रोजी एअर इंडियाचे बोईंग 747 हे विमान मुंबईजवळ अरबी समुद्रात कोसळलं होतं. विमानाने उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच हा अपघात घडला होता. या विमानातून प्रवास करणारे सर्व 213 प्रवासी आणि कर्मचारी जागीच ठार झाले होते. या अपघातातून कुणीही वाचू शकलं नाही. 23 जून 1985 रोजी एअर इंडिया फ्लाईट 182 आयर्लंडच्या किनाऱ्यावर अटलांटिक महासागरात बॉम्बस्फोटामध्ये उडून गेल्याचं सांगण्यात येतं. हा हल्ला खलिस्तान समर्थकांनी केलेला दहशतवादी हल्ला होता असं देखील सांगितलं जातं. यामध्ये 329 निष्पाप लोकांचा बळी गेला होता. त्यापैकी बहुतेक भारतीय वंशाचे कॅनेडियन नागरिक होते. हा भारतातील सर्वात प्राणघातक विमान अपघात मानला जातो. 14 फेब्रुवारी 1990 रोजी बंगळुरूमध्ये एअरबस A320 विमान लँडिंग करताना धावपट्टीवरून घसरलं आणि एका शेतात जाऊन पडलं. या विमानाला आग लागली. पायलटच्या चुकीमुळे आणि तांत्रिक बिघाडामुळे ही दुर्घटना घडल्याचं सांगितलं जातं. या अपघातामध्ये देखील 92 प्रवाशांना आपला प्राण गमवावा लागला होता. 22 मे 2010 रोजी दुबईहून मंगळुरूला जाणारे एअर इंडिया एक्सप्रेस बोईंग 737-800 हे विमान खाली उतरत असताना धावपट्टीवरून घसरले आणि खाली कोसळले. या अपघातात 158 जणांचा मृत्यू झाला होता. वैमानिकाला आलेला थकवा आणि धावपट्टीचा अतिरेक ही याची मुख्य कारणे सांगितली जातात. 7 ऑगस्ट 2020 रोजी दुबईहून केरळमधील कोझिकोड विमानतळावर परतणारे विमान मुसळधार पावसात उतरताना धावपट्टीवरून घसरले आणि त्याचे दोन भाग झाले. या अपघातात तब्बल 21 जणांचा मृत्यू झाला होता. हे विमान वंदे भारत मिशन अंतर्गत सुरू करण्यात आलेले होते. त्यानंतर आज घडलेली दुर्घटना, याला अहमदाबाद एअर इंडिया विमान अपघात असं संबोधलं जाऊ लागलं आहे. अहमदाबाद विमानतळाजवळ एअर इंडियाचे एक प्रवासी विमान कोसळले. हे विमान लंडनला निघालेलं होतं. या विमानात क्रू मेंबर्ससह तब्बल 242 माणसं होती. मिळालेल्या माहितीनुसार हे एअर इंडियाचे AI 171 flight होते. हे विमान अहमदाबाद विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी लंडनसाठी उड्डाण करत होतं. अपघातग्रस्त झालेलं विमान बोईंग कंपनीचं 787-8 ड्रीमलायनर होतं. हे बोईंग विमान जगभरातील अनेक एअरलाईन्सद्वारे चालवलं जातं. या विमानाची किंमत सुमारे 248 दशलक्ष डॉलर इतकी आहे. या अपघातामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. अहमदाबादमधील BJ medical कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीवर हे विमान जाऊन आदळलं आणि मोठी दुर्घटना घडली.
विमानामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांसह या हॉस्टेलमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर्स देखील मृत्युमुखी पडल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याचा आकडा निश्चित करण्याचं काम स्थानिक यंत्रणांकडून सुरू आहे. या दुर्घटनेच्या अनुषंगाने भारतामध्ये घडलेल्या या 10 प्रमुख विमान दुर्घटनांची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याची माहिती आम्हाला कमेंट करून नक्की द्या. आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. सिविक मिररच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि लिंक्डइनवरील सर्व पेजला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या सिविक मिरर चॅनलवर. धन्यवाद.